नमस्कार, आपले सर्वांचे Kolhapuri Tadkaमध्ये स्वागत आहे. डांगर कसं करायचं हे बघणार आहोत. कढई गरम करत ठेवले. ही उडदाची डाळ घेतली मी, तुम्ही अख्खे पण उडीद घेऊ शकता. हे आता भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, थोडं गरम करायचं, करपवायचं नाही. हे थोडं भाजून घेतलं की असं कच्चं लागणार नाही खाताना. थोडा याला वास येईस्तोवर हे भाजायचं. हे बघू शकता, हे भाजलेलं आहे. आता काढून घेऊया. हे बघा, हे ताटात काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. हे थंड झालं ना की मिक्सरला थोडं फिरवून घ्यायचं. एक याच्यावरचं जे साल असतं ना ते एक पाकडून काढायचं आहे. थोडं फिरवायचं आणि पाकडून काढूया. हे बघू शकता, मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. याचं साल काढून पाकडून घेतलेलं आहे. हे सर्व नाही जात, थोडं जातं. चांगलं पाकडून घ्यायचं. आता हे मिक्सरला थोडं रवाळ बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. असं थोडं रवाळच घ्यायचं, बारीक जास्त करायचं नाही. तर डांगर बनवायला घेऊया. ह्याच्यामध्ये हे पीठ ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा जास्त टाकायचा. 2 कांदे हे बारीक चिरून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर, हे मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे हलवून घ्यायचं.
हे बघू शकता, हे मिक्स करून झालेलं आहे. असं करायचं, जास्त पातळ करायचं नाही. आता ह्याच्यावर तडका देऊया. पॅन ठेवलेला आहे तडक्यासाठी, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकून घेऊया थोडी, जिरं, मिरची, कढीपत्ता, हिंग टाकायचा थोडासा. तडका तयार आहे, हा ओतून घेऊया. याच्यामध्ये तडका हा ओतून घ्यायचा आणि हे मिक्स करायचं. हे मिक्स करून झालेलं आहे, डांगर तयार आहे. हे बघा, तुम्ही डांगर भाकरीसोबत पण खाऊ शकता, छान लागतं भाकरीसंग. तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं ते. हे बघा, डांगर तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. सबस्क्राईब नक्की करा.